नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत 31 डिसेंबरच्या अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. 31 डिसेंबर वर्षा अखेर व 1 जानेवारी नववर्ष आगमन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येतात. त्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बंदोबस्तादरम्यान धार्मिक स्थळे, मंदिर, मस्जिद, पुतळे, हॉटेल्स, लॉज तसेच गर्दीच्या ठिकाणी सतर्कतेने पेट्रोलिंग ठेवण्यात येणार आहे. महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी पॉइंट नेमण्यात आले असून दारू पिऊन वाहन चालवणारे चालक, भरधाव वेगाने वाहन चालविणारे, आरडाओरडा करणारे, गाड्यांचा कर्कश आवाज करणारे, ट्रिपल सीट वाहन चालक इत्यादींवर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात येणार आहे. नववर्ष स्वागताचा आनंदोत्सव साजरा होत असताना गर्दी, गोंगाट, ध्वनी प्रदूषण मर्यादेचे उल्लंघन होणार नाही याबाबत पोलिसांची करडी नजर राहणार असून उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्याकरिता एक अपर पोलीस आयुक्त, 6 पोलीस उपायुक्त, 8 सहाय्यक पोलीस आयुक्त, 46 पोलीस निरीक्षक, 154 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 1520 पोलीस अंमलदार, 1 QRT पथक, 5 RCP पथक, 8 स्ट्रायकिंग व 70 वॉर्डन एवढा मोठा फौजफाटा बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.